नमस्कार, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बालपणीच्या आठवणीतील शाळेच्या बाहेर मिळणारे पाकातील आंबटगोड चटपटीत असे बोरं बनवणार आहोत. आज शाळेच्या बाहेर आपल्याला असे पाकातील बोरं मिळत नाही, मात्र आपण कुठे गड किल्ले अशा ठिकाणी फिरायला गेलो तर असे पाकातील बोरं विकणारे आपल्याला हमखास दिसतात. तुम्हालाही असे बोरं जर घरीच बनवायचे असतील तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पाकातील आंबटगोड चटपटीत असे बोरं कसे बनवले जातात ते पाहूयात. हे बोरं बनवण्यासाठी अगदी कमी साहित्य आपल्याला लागतं. अर्धी वाटी मी वाळवलेले बोरं घेतले आहेत. कुटलेला गूळ अर्धी वाटी घेतला आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, लाल तिखट, काळं मीठ आणि नेहमीच्या वापरातील पांढरं मीठ इथे घेतलं आहे. अशा प्रकारे वाळवलेलीच बोरं आपल्याला घ्यायची आहेत, ताजे बोरं घेऊ नका. त्यानंतर बोरं स्वच्छ धुवून दोन तास आपल्याला बोरं भिजवायला ठेवायची आहेत, त्यामुळे ही बोरं लवकर शिजतील. कढईमध्ये दीड ग्लास आपण पाणी घेतलं आहे, त्यामध्ये भिजवलेली बोरं आपल्याला आता शिजवून घ्यायची आहेत. अशा प्रकारे वाळवलेली बोरं तुम्हाला कुठेही अगदी सहज मिळून जातील किंवा तुमच्याकडे ताजी बोरं असतील तर कडकडीत उन्हात त्यांना वाळवून घ्या. दहा ते बारा मिनिटं आपण सुरुवातीला बोरं थोडे मऊ होईपर्यंत शिजवून घेतले आहे. बोरं पूर्ण शिजवायचे नाही, साधारण साठ ते सत्तर टक्के बोरं शिजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ सुरुवातीलाच घालू नका, अर्धवट बोरं शिजल्यानंतर मग त्यामध्ये गूळ घालायचा आहे. इथे जेवढे बोरं आहेत त्या अंदाजाने मी गूळ घेतला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही थोडाफार गूळ कमी किंवा जास्त घेऊ शकतात. यामध्ये आता चवीनुसार आपल्याला मीठ आणि काळं मीठ दोन्हीही टाकून घ्यायचे आहेत. आपण घेतलेल्या साहित्यातील थोडं साहित्य आपण बोरं आता शिजवताना वापरणार आहोत आणि थोडं आपण वरतून टाकणार आहोत. थोडं लाल तिखट आणि भाजलेल्या जिऱ्याची पावडर आपण टाकून घेतली आहे. आता झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटं आपल्याला ही बोरं पुन्हा शिजवून घ्यायची आहेत. तोपर्यंत आपला गूळही व्यवस्थित विरघळेल आणि बोरंही अजून थोडे मऊ होतील. पाच मिनिटांनी आपण बघूयात, आपल्याला गुळाचा पाक झालेला दिसतो आहे आणि बोरंही आपल्याला हवे तेवढे शिजलेले दिसत आहेत. यापेक्षा जास्त मऊ बोरांना करायचं नाही. हाताने आपण पाहून घ्यायचं आहे. बोरं मऊ झाले की समजावं आपले बोरं इथे तयार झालेले आहेत. हा पाक आपल्याला असाच थोडा राहू द्यायचा आहे. फार जास्त कोरडे केल्यावर मग बोरं खायची मजा येत नाही, त्यामुळे बोरांमध्ये थोडा पाक आपल्याला राहू द्यायचा आहे. तयार झालेली चटपटीत बोरं आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ही बोरं शिजल्यावर थोडी काळपट रंगाची दिसतात. यामध्ये आपण गूळ वापरलेला आहे, त्यामुळे बोरांचा रंग थोडा बदलतो.
बोरं वाढून झाल्यावर पुन्हा वरतून आपल्याला थोडं मीठ, काळं मीठ, लाल तिखट आणि भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची आहे. त्यामुळे बोरं खाताना अजून जास्त चटपटीत लागतात. तुम्हीही अशा प्रकारे पाकातील आंबटगोड बोरं नक्कीच करून बघा, तुम्हालाही खूप आवडतील. तुम्हाला आजची ही बोरांची रेसिपी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.